कृपया स्टेजवरची अनावश्यक गर्दी जरा कमी करा अशी विनंती आहे. पर्यंत हा महोत्सव नेण्यामध्ये त्यांचे अथक परिश्रम आहेत. उल्का देवरुख या सर्व प्रमुख अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये पुरस्कार प्राप्त महिलांना पुरस्कार धरणी धनश्री रोकडे आणि वर्षा सोनवणे. चे देणं या ठिकाणी शक्य होत नाहीये. त्यानंतरच्या ट्रॉफी प्रदान होतील. चारुलता कुलकर्णी.
जिल्ह्यामधून, ग्रामीण भागातून इथं आलेल्या महिलांचं मी स्वागत करते आणि मी तुमची क्षमा पण मागते की ह्या कार्यक्रमाला खूप विलंब झाला. काही सिने अभिनेत्यांची विजिट जी होती ती अचानकच झाली. इथे उपस्थित स्टेजवरचे सगळे मान्यवर, चित्रलेखाताई कदम, शिवानीताई कळसकर, स्मिता देशमुख, माझी मैत्रीण मृणाल इनामदार, पूजा मेहरा, कॅन्सर पेशंट ॲड असोसिएशनच्या डॉक्टर नुपूर खरे, ज्यांनी व्हाईट हे घातलेलं आहे त्या, आणि ते इतकं छान काम करतात की त्यांच्यामार्फत आपण साताऱ्यामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 2000 मुलींना HPVचे वॅक्सिन मोफत दिलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. आणि त्यांचं नेहमी सहकार्य राहतं हिरकणीसाठी. धन्यवाद मॅडम. तसेच पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा चित्रलेखाताई, अगदी रिसेंटली आमची ओळख झालेली आहे, पण त्यांचं खूप छान मार्गदर्शन मला ह्या कार्यक्रमासाठी लाभलं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. माझी मैत्रीण आणि पिंकेथॉन अँबॅसेडर डॉक्टर मृणाल इनामदार. तिचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हेल्पिंग हँड, इंडियामध्ये एक हेल्पिंग हँड नावानं एक हे सुरू झालं होतं, एक चळवळ सुरू झाली होती आणि ती ती कुणी चालू केलं हे कुणालाच माहीत नव्हतं. ती मृणालने चालू केली होती. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. आणि इथं हरियाणावरून उपस्थित असलेल्या डेहराडूनच्या कॅप्टन पूजा मेहरा, ज्या आर्मीमध्ये आहेत आणि त्या आर्मीच्या कॅप्टन आहेत, त्यांच्यासाठी तर जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. कॅप्टन, प्लीज, मैं आपको विनंती कर रही हूँ कि आप एक बार खड़ा हो जाइए, सबको पता होना चाहिए. आप हमारे बीच उपस्थित हो यहाँ पे, बहुत आनंद की बात है और हम सबको आपको देखकर खुशी हो रही है कि आप हमारे एक छोटे से प्रोग्राम में यहाँ पे आ गई. Thank you. त्याच्या पलीकडे ज्या आहेत डॉक्टर कविता सुतार, आद्या ब्रेस्ट केअर सेंटरच्या, आणि ह्यांचं सुद्धा माझे जे कॅन्सर पेशंट असतात, ज्यांना मोफत उपचार हवाय किंवा काय, तर त्यांच्यासाठी आद्या ब्रेस्ट केअरच्या डॉक्टर स्नेहल पाटील आणि डॉक्टर कविता सुतार ह्या नेहमी सहकार्य करतात. त्यांचेही पुन्हा एकदा आभार. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. पुढच्या ज्या आहेत माझ्या मैत्रीण तेजस्विनी बिल्लारे मॅडम, हिलरेंज शैक्षणिक संस्थेच्या त्या संस्थापिका आहेत आणि त्या बऱ्याचशा फॅशन शोच्या ज्युरी सुद्धा राहिलेल्या आहेत, हे त्यांच्याकडे पाहिल्यावरच आपल्याला समजतं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. आणि पलीकडे ज्या आहेत आपल्या गिरीस्थानच्या नगर परिषद महाबळेश्वरच्या नगरसेविका आणि गेली 20 वर्ष सामाजिक कामात कार्यरत आहेत, त्या माझ्या मावशी देखील आहेत आणि त्यांचंही एकदा स्वागत होते. त्यांचं नेहमी सहकार्य असतं. हिरकणीच्या पहिल्या महोत्सवापासून ते आतापर्यंत त्या नेहमी उपस्थित असतात. मी तुमच्या सगळ्यांचं इथं स्वागत करते. तुम्ही ग्रामीण भागात काम करणाऱ्या महिला, खरं तर हिरकणीचा हा जो कार्यक्रम आपण घेतलाय तो घेण्याचा हा उद्देश होता. मालन दानकर मॅडम, प्लीज स्टेजवर या. ACPLच्या मालन दानकर मॅडम, ACPL कंपनीच्या, तर त्यांच्यासाठी त्यांना मी स्टेजवर येण्याची विनंती करते आणि श्यामलीला विनंती करते, आपण त्यांचं स्वागत करायचं. श्यामली शिंगटे मॅडम. अँबॅसिडर आहेत आणि उल्का ही ना एक आर्टिस्ट आहे जी वारली पेंटिंग खूप छान करते आणि तिच्या वारली पेंटिंगच्या साड्या, ब्लाऊज खूप फेमस आहेत. तिनं खूप मोठे एक्झिबिशन जे गव्हर्नमेंट लावतं त्याच्यामध्ये ती मार्गदर्शन करायला जाते आणि तिला हिरकणीची ब्रँड अँबॅसिडर म्हणून घेताना हा विचार केला होता की हिरकणीचं नाव ती पूर्ण देशभर पोचवेल आणि तिनं ते केलेलं आहे. हे इथे आलेल्या स्टॉलवरून सगळ्यांच्या लक्षात येईल. एकदा स्टॉलला पण सगळ्यांनी व्हिजिट करा. पूर्ण अगदी बांगलादेशवरून सुद्धा माझ्याकडे स्टॉल आलाय आणि त्यांनी बांगलादेशीच्या खास जर इरकली साड्या त्यांनी इथं विकायला आणलेल्या आहेत आणि हे सगळं झालंय ते उल्कामुळे. तर उल्का, पुन्हा एकदा धन्यवाद. दिल्लीचेही स्टॉल तिच्यामुळे इथे आलेले आहेत. मी पुन्हा एकदा वळते जे ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत, मी दरवर्षी हिरकणी पुरस्कार देते आणि आपण दरवर्षी फक्त 10च पुरस्कार देतो. तर मला बऱ्याच जणींचे फोन येतात की ताई, आम्ही पण इतकं चांगलं काम करतो, आम्ही तर रुरल एरियामध्ये करतो, तुम्ही कधी आमच्यासाठी सत्कार घेत नाही, तुम्ही सगळ्या ज्या काही मोठ्या संस्थांच्या संस्थापिका आहेत त्यांचा घेता, पण आमचा सत्कार कधीही झाला नाही. आणि मला ते खरंच वाटलं की संस्था मोठी चालवणं सहज शक्य आहे, मी आता चालवते तर मला माहिती आहे, पण ग्रामीण भागामध्ये पायी चालत काय काम करणं काय असतं हे मला चांगलं माहिती आहे. मी स्वतः शेती केलेली आहे आणि ग्रामीण भागात 20 वर्ष सामाजिक कार्य सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे तिथं सामाजिक काम करणाऱ्या महिलांना काय अडचण येते हे मला स्वतःला माहिती आहे. इथं आलेल्या बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी पण आहेत. तुमच्या खरं तर हा सत्कार सोहळा हा तुमच्यासाठी आहे आणि आपण 101 महिलांचा सत्कार पूर्ण जिल्ह्याभरातून करतोय. तुम्ही एकदा उपस्थित राहिलात तर तुमच्यासाठीच एकदा जोरदार टाळ्या होते. आणि आपण आता पुढच्या सत्कार समारंभाला सुरुवात करूयात. हिरकणीचं काम तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. जाता जाता एक सूचना करते, मी तुमच्या घरातील काही कार्य, लग्न समारंभ ह्याच्यामध्ये येणार नाही, पण तुम्हाला कुठे अडचण आली, कोणी आजारी असेल किंवा काहीही अडचण असेल किंवा कोणाच्या घरी काही प्रॉब्लेम्स असतील, कोणी काही त्रास देत असेल तर तिथे मी नक्की येईल, हे तुम्हाला आश्वासन देते. माझा नंबर तर सगळ्यांकडे आहेच. कुणी कॅन्सर पेशंट असेल, अपघात पीडित असेल तर त्याच्यासाठी आपण नक्की हिरकणीच्या वतीनं मदत करत असतो. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत, मंचावरील सर्वांचे आभार की तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलाय. मी सुनील सरांना विनंती करते की तुम्ही माईक घ्यायचंय आणि आपल्या सत्कार सोहळ्याला सुरुवात करायची.
अगदी भाषण करताना देखील, प्रास्ताविक करताना देखील सुरू होते, मात्र त्यातून देखील त्यांचं लक्ष अतिशय बारकाईनं होतं आणि म्हणूनच अगदी निवडून निवडून हुडकून त्यांनी.
नमस्कार, मी जयश्री शेलार. हिरकणी महोत्सवचं हे तिसरं वर्ष आहे आणि हिरकणी महोत्सवची जी पब्लिसिटी आहे ती पब्लिकमधूनच होत गेली. आम्हाला फारशी पब्लिसिटी करणं आचारसंहितेमुळे शक्य झालं नाही आणि आज इथली जी गर्दी तुम्ही बघताय त्या गर्दीनं कळतंय की सातारकरांचं हिरकणी महोत्सवावर किती प्रेम आहे. मी सगळ्या सातारकरांची आभारी आहे की त्यांनी आमच्या ह्या हिरकणी महोत्सवाला इतका उदंड प्रतिसाद दिलाय. पावसाचं वातावरण आहे, इतकं गरम होतंय तरी दिवसभर लोकांची गर्दी चालू आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. इथे रोज आम्ही काही कार्यक्रम मनोरंजनाचे आयोजित केलेले आहेत. साताऱ्यातला पहिला फॅशन वीक सुद्धा आम्ही इथं घेतोय. मी आणि आमची टीम सूरज, प्रज्वल, संध्या आहे, बाकीची सगळी टीम आहे. फेसबुक सातारा, इन्स्टा सातारावरून आपलं प्रमोशन होते. शिवाय आमचे जे आपले उपनगराध्यक्ष मनोजदादा शेंडे ह्यांचं सुद्धा नेहमी आम्हाला सहकार्य लागतं. हा जो मंडपाचा सेटअप आहे तो त्यांनी इतका छान केलेला आहे की गरमीमध्ये सुद्धा लोकांना इथं काही त्रास होत नाही आणि लोक छान बसून एन्जॉय करतायत. अगदी 12 वाजेपर्यंत लोकांना इथून जा म्हणावं लागतंय, तोपर्यंत लोक थांबतायत. आणि हिरकणी महोत्सवामध्ये आपण बऱ्याच, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की काही अपंग व्यक्तींना, काही विधवा व्यक्तींना आपण इथं मोफत स्टॉल देतो. काही नवीन उद्योजकांना सुद्धा आपण इथे मोफत स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. शिवाय इथं खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. अगदी कोकणी फूडपासून चायनीज रेस्टॉरंटपर्यंत सगळे स्टॉल इथं उपलब्ध आहेत. झुणका भाकरचा स्टॉल आहे, थालीपीठाचा आहे, नाचणीची भाकरी आणि डांगरसुद्धा आहे, सोलापुरी चिकन मटण आहे. शिवाय पलीकडंसुद्धा आमचे ड्रीमलँड डेव्हलपर्स जे आहेत ते आपले स्पॉन्सर आहेत. आयकॅन आहे, सूरज ॲग्रो बारामतीचे आहेत, त्यांनीही खूप छान स्टॉल लावलेला आहे. तर सवाई मसालेवाले, स्वराज्य मोबाईल, त्यानंतर क्लासिक ग्रुप जो आहे त्यांनीसुद्धा इथं आपल्याला सहकार्य केलेलं आहे. असं बऱ्याच ग्रुपचा सहकार्याने हा महोत्सव होतोय. आणि रॉयल इन्स्टिट्यूट आहे, ॲबॅकस आहे, त्या सर्वांच्या सहकार्यानं किरण पाटील सर जे आहेत ॲबॅकसचे, त्यांनी आम्हाला अगदी ऐन वेळेला अडचणीमध्ये मदत केली आणि हा महोत्सव आपण सुरू केला. पावसाचं वातावरण होतं पहिल्या दिवशी, इतका प्रचंड पाऊस पडून सुद्धा स्टॉल धारकांनी आणि सातारकरांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्वांची पुन्हा एकदा आभारी आहे, सर्व पत्रकार बंधूंची पण आभारी आहे की तुम्ही नेहमी आमचं प्रमोशन करत असतात. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे हिरकणी महोत्सवला जो प्रचंड प्रतिसाद मिळतोय, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर हा महोत्सव आता सातारकरांचा झालाय, माझा एकटीचा राहिलेला नाहीये. आम्ही हा महोत्सव चालू केला ते खरं तर कोविडमधल्या लोकांची जी परिस्थिती आली होती, बऱ्याच व्यवसायाला बंद पडण्याच्या मार्गावर होते आणि त्याला चालना देण्यासाठी हा महोत्सव सुरू झालेला होता. लोकांनी सुद्धा त्याला तितकाच चांगला प्रतिसाद दिला. इथं आलेल्या सगळ्या स्टॉलधारकांचे धन्यवाद मानेन मी, कारण ते दरवर्षी आपल्यासोबत येत आहेत. काही नवीन स्टॉल सुद्धा त्याच्यामुळे ॲड होत आहेत. खरं तर इथं जे काही स्टॉल किंवा जी लोक येतात त्यांना हिरकणी महोत्सवामध्ये चांगलं मनोरंजनात्मक कार्यक्रम असतात, त्याच्यामुळे त्यांची इथे उपस्थिती वाढते दर वेळेला. आणि आजही तुम्ही बघताय की खूप गर्दी झाली आहे. त्या अजून एक मुद्दा सांगायचा म्हणजे आपल्या महोत्सवाला नेहमी सहकार्य करणारे छत्रपती उदयनराजे महाराज साहेब यांच्या आशीर्वादाने हा महोत्सव खूप चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. शिवेंद्र बाबांनीही आपल्याकडे परवा भेट दिली होती. शिवेंद्र बाबांचंही नेहमी सहकार्य असतं. आणि काल आपण इथे पुरस्काराचा कार्यक्रम घेतला, ज्याच्यामध्ये जिल्हाभरातल्या 101 ग्रामीण भागातील काम करणाऱ्या संस्थांच्या ज्या संस्थापिका आहेत त्यांना आपण सन्मानित केलं आणि तो खूप चांगला सोहळा सुद्धा इथे पार पडला आणि त्याच्यात पाऊस आला नाही ही महत्त्वाची बाजू होती.
सातारकरांना काय आव्हान करा?
सातारकरांना आव्हान करेल की इथं आलेले जे स्टॉलधारक आहेत हे सगळे साताऱ्यातले नवीन उद्योजक आहेत, तर त्यांच्याकडे भरपूर खरेदी करा. इथं आलेल्या कलाकारांना प्रतिसाद द्या. सगळे साताऱ्याचे नवोदित कलाकार आहेत की त्यांना आपण स्टेज उपलब्ध करून देतोय आणि काही लावणी कलाकार आहेत, काही नवीन त्यांच्या मूव्ही रिलीज होत आहेत, काहींच्या वेबसिरीज रिलीज होत आहेत. त्या सगळ्या कलाकारांना आपण या स्टेजवर एकत्र आणतो इन्स्टा साताराच्या माध्यमातून. तर सगळ्यांनी सातारकरांनी इथं येऊन ह्या कलाकारांना प्रोत्साहन द्यावं असं मी त्यांना आवाहन करेन.